नमस्कार, वन झिरो फोर माय एफ एमचा मी सिद्धू आहे तुमच्यासोबत आणि उपवास आता येत आहेत कारण महाशिवरात्र सुरू होते आणि उपवास म्हटलं की आपल्यासाठी दोनच गोष्टी मोस्टली असतात, ते म्हणजे साबुदाणा खिचडी आणि साबुदाण्याचे वडे. बट कधी विचार केला की यापेक्षाही वेगळं साबुदाण्यापासून काहीतरी बनवता येईल? चला तर मग आज तेच बघूयात की कॅमल साबुदाणासोबत आपण काय वेगळं बनवू शकतो. तर बेसिकली हे जे परसेप्शन आहे की उपवास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडेच चालतात, तसं नाहीये. साबुदाण्यापासून खूप काही वेगवेगळे प्रकार बनवता येतात आणि याच विषयी बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत आपल्या नगर जिल्ह्यातल्या फेमस शेफ सुरेखा मणियारजी. मॅम नमस्कार, कसे आहात तुम्ही?
हॅलो, मस्त.
तर मी जसं आता बोललो की एक परसेप्शन आहे लोकांचं की उपवास म्हटलं की साबुदाण्याचे वडे आणि खिचडी हे दोनच प्रकार असतात, पण तसं नाही आहे ठीक ना. काय काय बनवू शकतो आणि आज तुम्ही आम्हाला काय काय बनवून दाखवणार आहात?
ॲक्च्युली लोकांना एवढंच माहिती आहे की उपवास असल्यावर फक्त साबुदाणा खिचडी आणि वडे बनवायची, पण त्याच खिचडी मतलब साबुदाण्यापासून आपण खूप काही वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो.
येस,
आणि ते मी आज वर्षानुवर्षे झाले ट्राय करत असते की नवीन नवीन आपण कुठल्या वस्तूपासून काय काय बनवू शकतो.
हा,
तर आता हे उपवास स्पेशल म्हणजे साबुदाणा तर पाहिजे, त्याच्यात त्याच्यात कॅमल साबुदाणा तर बेस्टच आहे.
येस.
त्याच्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ कसे बनवू शकतो आज मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर आज आपण काय बनवणार आहोत नक्की?
आज पहिला बेस आहे तो पराठ्याचा बेस आहे, साबुदाणा पराठा.
ओके, हा,
पण त्या बेसपासून आपण फ्रँकी बनवणार आहोत आणि परत कचोरी सुद्धा बनवणार आहोत.
क्या बात आहे. अहो म्हणजे मजा येणार आहे आज खायला. तर सुरू करत इन्ग्रेडियंट्स काय काय आहेत बघत.
ओके, आज मी आपल्याला नवीन साबुदाण्याचा पराठाचा बेस दाखवणार आहे मेन, आणि त्या बेसपासून नवीन पदार्थ फ्रँकी कसा बनवू शकतो आणि विदाऊट तळलेली कचोरी सुद्धा कशी बनवू शकतो हे पाहणार आहोत. आपल्याला लागणार आहे कॅमलचा साबुदाणा, उकडलेला बटाटा, शेंगादाणे, हे खोबरे खोबरं आहे, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ही सुकी बटाट्याची भाजी आहे, किस करून घेतलेला बटाटा आणि त्याची भाजी आहे, तूप, हे डाळिंबाचे दाणे, हे नमकीन शेंगादाणे म्हणजे तिखट शेंगादाणे करून घेतलेलं आहे, पनीर, थोडीशी पिठी साखर, जिरा पावडर, मिरी पावडर, जिरे, हिरवी मिरचीचे तुकडे, हे मी लाल मिरचीचे बारीक बारीक पीसेस करून घेतलेला आहे, हा कढीपत्ता आहे. हे स्टफिंगसाठी आपल्याला सामान लागणार आहे, बारीक तुकडे करून घेतलेले काजू, ओलं खोबरं, कोथिंबीर आणि हे चटणीसाठी साहित्य लागणार आहे. हिरवी चटणी त्याच्यासोबत आपल्याला सर्व करायचं आहे, कोथिंबीर, थोडंसं खोबरं, हिरवी मिरची, आलं आणि दही.
तर मॅम आपण सुरुवात कशापासून करतोय?
आता सुरुवात ही आपण साबुदाणा घ्यायचा आहे, कॅमलवाला साबुदाणा, तो कढईत टाकून एक कप एक कप साबुदाणा घेतला आहे.
हा हा किती हा किती घेतला आपण? एक कप. ओके,
तो थोडासा भाजून घ्यायचा आहे, फार एकदम ब्राऊन कलरचा नाही करायचा. साबुदाणा भाजतानाच आपण वन फोर्थ कप एवढा भाजलेला शेंगादाणे, त्याची सालपट काढून घेतलेले आहेत आणि वन फोर्थ कप शेंगादाणे आहेत.
दोन्ही मिळून भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून एवढं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. दोन टेबलस्पून एवढं सुकं खोबरं टाकायचं आहे.
ओके,
गॅस बंद केल्यानंतर टाकायचं आहे.
ठीक आहे.
आता हे जे मिश्रण तयार आहे ते आपल्याला बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये दळून पीठ घेतलेल्या पिठामध्ये ही लाल मिरची मी सुकी लाल मिरची एकदम बारीक बारीक पातळ अशी कट करून घेतलेली आहे. आणि जास्ती तिखट जर हवं असेल तर थोडीशी आपण हिरवी मिरची सुद्धा टाकू शकतो.
ओके ओके,
उपासाला जर जिरं चालत असेल तुम्हाला, कारण मी तर खाते, थोडीशी जिरा पावडर पण टाकायची.
हां, ठीक आहे.
उपासाचं मीठ,
अच्छा, सेपरेटली आपण उपवासाचं मीठ घेतो.
हो. आता ह्याच्यामध्ये आपण हे उकडून घेतलेला बटाटा मिक्स करणार आहोत. एक कप जर तुम्ही साबुदाणा घेतला असेल तर दोन बटाटे उकडून घ्यायचे आहे आणि ते स्मॅश करून घ्यायचे आहे.
ओके,
आणि हे जर तुम्हाला गोडाचं पाहिजे असेल तर याच्यामध्ये हिरवी मिरची मीठ घाट घालण्याऐवजी तुम्ही साखर किंवा गूळ घालू शकता.
हां, साखर टाक, पिठी साखर पण टाकता येऊ शकते आपल्याला.
पिठू साखर किंवा गूळ घालू शकता.
ओके, ह्याचे आपल्याला काही गोळे बनवायचे?
गोळे बनवायचे ते.
ओके
आता ह्याच्यामध्ये आधी बटाटा घातल्यानंतर आपण एकदम एकजीव करून घ्यायचा आहे.
ओके,
मग जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण याला आता पाणी आपल्याला जास्ती लागणार नाही,
हां, बटाट्यामध्ये ऑलरेडी मॉइश्चर असल्यामुळे.
ऑलरेडी मॉइश्चर आहे. त्याच्यामुळे आता थोडं थोडं चमच्यानं पाणी टाकायचं आहे याच्यात, कारण आपण असं घालायला गेलो तर जास्ती पडू शकतं.
ओके, साबुदाण्याचं असंही रूप असू शकतं हे मी आज पहिल्यांदाच बघतोय.
मग भिजवायचं, कारण एक दहा मिनिटं रेस्ट केल्यानंतर तो आपले आपण एकदम घट्ट गोळा होऊन जातो.
ओके,
सारं असं एकजीव करून एकदम घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. आणि हा गोळा तुम्ही मळून सुद्धा तुम्हाला इन्स्टंटली करायचा असेल तर मळून गोळा फ्रीजमध्ये वॉटर हे आपण टपरवेअरचे डबे असतात त्याच्यामध्ये ठेवून तीन दिवस सुद्धा टिकवू शकतो मळलेला गोळा.
क्या बात. ओके,
आयत्या वेळी तुम्ही परोठा किंवा फ्रँकी कचोरी करून खाऊ शकता.
खाऊ शकतो, स्टोअर करायचं, स्टोअर पण होऊ शकतो.
स्टोअर करा.
आता हा झाल्यानंतर आपण याला इमिडिएट लाटून घेणार आहोत.
नाही, एक पाच ते दहा मिनिटं याला रेस्ट द्यायचा आहे, कारण साबुदाणा आहे तो थोडासा पाण्यामध्ये मिक्स व्हावा लागतो.
ओके, सॉफ्ट होण्यासाठी.
मुरू मतलब आपण म्हणतो ना, मुरू द्यावा लागतो.
Okay okay. तर आता आपण हे झाकून ठेवलं पाच ते दहा मिनिटांसाठी. तर या ग्रीन चटणीसाठी आपल्याला काय काय टाकायचंय, कसं टाकायचंय?
आपल्याला ही कोथिंबीर घ्यायची, मी ही कोथिंबीर धुवून ठेवलेली आहे.
ओके,
कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे, त्याच्यामुळे कलर चांगला येतो.
हा
हिरवी मिरची आपल्याला तिखट ज्याप्रमाणे हवी असेल त्याप्रमाणे हिरवी मिरची टाकायची आहे.
हा,
आल्याचे तुकडे आहेत, थोडंसं खोबरं, खोबरं ओलं नारळ, आणि तुम्ही जिरे खात असाल तर ह्याच्यामध्ये जिरे टाका.
आणि किसलेलं खोबरं. ठीक आहे. हे ओल्या नारळाचं की सुक्या नारळाचं? ओल्या. जिरे,
चवीप्रमाणे मीठ,
मीठ.
थोडीशी साखर, पिठी साखर किंवा मोठी साखर कुठली पण घेतली तरी चालते.
तर ही पिठी साखर आपण वापरतो. ओके.
आणि दही, दही थोडं ताजंच घ्यायचं आहे, खूप आंबट दही घ्यायचं नाही.
दही पण किती आपण वापरतो? एक चम दोन चमचे.
दोन तीन चमचे दही वापरायचं आहे.
ठीक,
ह्याच्यात पाणी नाही घालायचं आहे, दहीमध्येच आपली ही लिक्विड होणार आहे.
ओके ओके, ठीक.
कचोरी, पराठा किंवा आपण ही फ्रँकीला सुद्धा वापरणार आहोत. फ्रँकी करताना फ्रँक फ्रँकीचा बेस लावायला किंवा कचोरी करणार आहोत तर त्याच्यासोबत आपण सर्व करू शकतो.
तर फ्रँकीच्या बेसला लावायला. क्या बात है, खाऊ शकतो. हां, आणि पराठ्यासोबत तर ॲज युजल जाईलच. एकीकडे आपला पॅन गरम होतो तोपर्यंत आपण आता याचे पराठे लाटून घेऊया.
पराठे लाटून घेणार आहोत. थोडंसं पीठ भिजल्यावर घट्ट होतं म्हणून थोडंसं परत पाणी घालून मी याला मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे याचा, म्हणजे पराठे आपल्याला व्यवस्थित लाटता येतील.
ओके, ठीक आहे.
साबुदाणा असल्यामुळे पाणी थोडं जास्ती लागू शकतं.
हां, आता आपण याच्यावरती प्लास्टिकचा पेपर टाकून लाटतोय जेणेकरून ते खाली चिकटू नये.
हो, चिटकवू नये म्हणून
त्याला आपण तूप लावलं.
थोडंसं तूप लावून घेणार आहोत.
ओके
आणि हे लाटताना फाटतं थोडंसं, त्याच्यामुळे आपल्याला असं जॉईंट करून घेऊन लाटायचं आहे.
ओके
तुमच्याकडे वेळ असेल तर पीठ थोडंसं जास्ती वेळ भिजवून ठेवलं तरी चालतं.
ओके
हे जितकं जास्ती भिजल पीठ तेवढं सॉफ्ट बनेल तुमचे पराठे आणि लाटताना फाटणार पण नाही.
ओके
आणि तुम्हाला जर एकदम गोल शेपच हवा असेल तर आपण कटरने ह्याला गोल कट करून मग भाजू शकतो.
तर आपला पॅन गरम झालाय, त्याला आता आपण काय करतोय, तूप लावतोय.
तूप लावून घेऊया, कारण उपवासाला आपण विशेष तूपच वापरतो.
ओके,
तुम्ही जर तेल वापरत असाल तर तेल सुद्धा लावू शकता.
येस, शेंगदाणा तेल. हा खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने भाजायचं की एका साईड?
हां, दोन्ही साईडने भाजायचं आहे. दोन्ही साईडने तूप लावून भाजून घ्यायचं आहे.
हा आपण मध्यम आचेवरती भाजून घेतलाय पराठा आणि कमाल वास सुटलाय, मजा येणार आहे खायला मला.
ह्याच्यावरती आपण तूप लावून घेऊया.
ओके, दोन्ही बाजूनी त्याला तूप लावून तूपमय असा तो पराठा झालाय. <laughs>
डाएट कॉन्शियस असाल तर तूप कमी लावलं तरी चालेल. तूप कमी लावून भाजला तर तो खाकरा तयार होईल, जो मी करून ठेवलेला आहे.
असा पराठा असेल तर लोक डाएट विसरतील.
चारी बाजून दाबून असा खमंग खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे.
क्या बात. आता हा आपल्याला काढून घ्यायचा आहे.
आपल्याला काढून घ्यायचा आहे. स्टफिंग तयार करणार आहोत आपण.
हा,
त्याच्यासाठी बारीक करून घेतलेले काजूचे तुकडे, काजू किंवा शेंगादाण्याचं बारीक बारीक कूट सुद्धा आपण वापरू शकतो.
ओके, घेऊ शकतो, ते आपल्या इच्छेवर आहे.
हो, याच्यामध्ये ओलं खोबरं, कोथिंबीर, हे आपण कचोरीचं स्टफिंग करत आहोत.
ओके, हे आपण त्याच्यात काय टाकतोय आता?
जिरे पावडर,
ओके, जिरा पावडर आपण त्याच्यात टाकली.
जिरा पावडर, काली मिरी पावडर,
ओके
चवीप्रमाणे मीठ आणि पिठी साखर.
ओके,
हे आपलं कचोरीचं स्टफिंग तयार झालंय.
स्टफिंग रेडी आहे.
तुम्ही हे पराठ्यामध्ये सुद्धा भरू शकता स्टफिंग.
ओके,
हे स्टफिंग
आता हे आपल्याला मिक्स करायचं प्रॉपर.
मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण पनीर सुद्धा घालू शकतो, ऐच्छिक आहे.
ओके
तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही किसलेलं पनीर सुद्धा याच्यामध्ये मिक्स करू शकता, ऐच्छिक आहे ते पण.
ओके, तर आता आपण हे पनीर टाकलं याच्यात,
आणि थोडंसं तिखट तुम्हाला हवं असेल तर थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे, नाही टाकली तरी चालते.
हिरवी मिरची चालते.
हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. ह्याच्यावर
जसं आपण पिझ्झा बेसला सॉस लावतो तशा पद्धतीने आपल्याला.
तसंच लावायचं आहे. कच्च्या बटाट्याची भाजी केलेली आहे. कच्चे बटाटे लांब किसून घेतला लांब लांब आणि तो परतून घेतला.
अच्छा, हा किसून घेतला आपण आधी. ओके
बटाटा सॉफ्ट होऊस तोपर्यंत परतून त्याच्यामध्ये फक्त लाल मिरची, मीठ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे.
ओके,
थोडीशी काळी मिरी पूड, मीठ
चवीपुरतं मीठ,
चवीपुरतं, पनीर वरून आपल्याला टाकलेलं आहे त्याच्यामुळे तिखट दाणे, डाळिंबाचे दाणे.
खडदाणे, डाळिंब.
आता याला आपण फ्रँकी सारखा शेप दिला.
शेप देऊन
हे आपल्याला किती वेळ भाजायचंय?
बस दोन मिनिटं. थोडंसं आपलं मसाला जो घातलोय तो प्रेस करून घ्यायचा आहे.
हा
आणि सेम याच्यामध्ये जी आपण इन्स्टंटवाला साबुदाणा कॅमलचा तो भिजवून त्याची खिचडी करून ती खिचडी सुद्धा मध्ये आपण गाळू शकतो.
हा टाकू शकतो. मध्ये स्टफिंग जे भरायचं ते आपल्या इच्छेनुसार आहे.
हा, ते इन्स्टंट खिचडीचा सुद्धा आपण इन्स्टंट साबुदाणा खिचडीचा सुद्धा वापर करू शकतो.
एक सेकंड. इकडे आपली ही फ्रँकी पण आता रेडी आहे.
रेडी आहे.
ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. याच्यावरून आपण गार्निशिंगसाठी दाणे दाणे
डाळिंबाची दाणे एकाच ह्याचे वेगवेगळे
हे जे नुसते पराठे याचे आपण बनवले हे किती दिवस ठेवू शकतो आपण?
पराठे दोन दिवस चालतील, कारण त्याच्यात बटाटा आहे शिजलेला, त्याच्यामुळे जास्ती टिकणार नाही पराठा.
दोन दिवस चालतात. ओके.
खाकरा मात्र एकदम आपण कडक भाजतो ना, त्याच्यामुळे तो बटाटा सुद्धा एकदम कडक होऊन जातो त्याच्यात.
हा, खाकरा आणि आठ दिवस टिकतो,
हो, सेम असे आपण ओ टी जी मध्ये ठेवून बेक करून पण खाऊ शकतो.
करू शकतो पिझ्झा सारखं.
हो,
ओके ओके ही
सेम बेस पासून कचोरी बनवणार आहोत.
ऑइल.
ह्याच्यामध्ये आपे पात्र घेऊन मी थोडं तूप किंवा तेल जे तुम्हाला आवडत असेल ते लावायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावायचं, त्याच्यामुळे वाटीचा आकार व्यवस्थित येईल.
ओके, हे स्टफिंग आपण त्याच्यात भरलं.
भरलंय आणि गोल गोळा करून घ्यायचा आहे. स्टफिंग व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे गोळ्यामध्ये.
आता क्या बात, हा हा, काय आवाज आलाय टाकल्या क्षणी.
एकदम सेम कचोरीसारखं हे क्रिस्पी होणार आहे.
जे जे डाएट कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी मात्र ही बेस्ट रेसिपी आहे की कमीत कमी तेलात आपल्याला बेस्ट प्रॉडक्ट मिळतात, बेस्ट चवीचे पदार्थ आपण बनवू शकतो.
खूप छान आहे, खूप छान आहे.
आता आपण हे पलटून घेतले. याला पण गॅस मध्यमच ठेवायचा.
मध्यम ठेवायचं आहे. टप्परवेअरच्या डब्यामध्ये, एअरटाईट डब्यामध्ये गोळे बनवून ठेवू शकता.
किती दिवस राहतात आणि हे गोळे?
एक दिवस म्हणजे क्रिस्पी होऊस तोपर्यंत, थोडंसं ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत त्याला आलटून पालटून भाजून घ्यायचं.
हा, आता इकडे आपली कचोरी होत आली आहे ऑलमोस्ट.
हो,
ओके,
एकदम कडक होऊन जाते. थोडीशी लाईट ब्राऊन कलर होऊस तोपर्यंत आपण त्याला आलटून पालटून शेकायचे आहे.
तळून घेऊ ना आपल्याला जशी हवे तशी.
हो, ही तयार झालेली आहे कचोरी.
ही आपल्या टेम्पटिंग अशा कचोऱ्या, सोबतच फ्रँकी आणि पराठा सुद्धा आहे, मस्त दिसतंय. सोबतच खाकरा सुद्धा जो मॅमनी बनवून ठेवला होता ऑलरेडी, तो पण आपण बघतो. आणि हे सगळं कॅमल साबुदाण्यापासून बनलेलं आहे. मस्त असं टेम्पटिंग दिसतंय. त्याचं छान प्लेटिंग सुरू आहे. कचोऱ्या ठेवल्यात आपण पहिल्यांदा, ही आपण इथे फ्रँकी ठेवलेली आहे आणि हा पराठा जो आपण साबुदाण्यापासून बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की साबुदाण्यापासून फक्त खिचडी आणि वडेच नाही तर कचोरी, फ्रँकी आणि पराठा सुद्धा बनवला जाऊ शकतो. इथे तर पिझ्झा फ्रँकी सुद्धा आहे. सो या सगळ्या पद्धतीच्या गोष्टी तुम्ही बनवू शकता कॅमल साबुदाणासोबत. आणि ही रेसिपी आज आपल्यासोबत शेअर केली आपल्या जिल्ह्यातल्या फेमस शेफ सुरेखा मणियार मॅमनी. Ma'am, thank you so much. Camel साबुदाणापासून या सगळ्या गोष्टी तुम्ही बनवू शकता. आपल्या जवळच्या आउटलेटमध्ये जा आणि कॅमल साबुदाणा आपल्या घरी घेऊन या.